नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कुटुंब निवृत्ती वेतन धारकांसाठी pension धारकांच्या संदर्भात मोठ्या तीन खुशखबर दिनांक 29 जुलै 2024. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, कुटुंब पेन्शन धारक कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठ्या तीन खुशखबर, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण पाहूया. राज्यातील pension धारकासाठी कुटुंब निवृत्ती वेतन धारकासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ. pension धारकांना निवृत्ती कुटुंब वेतनधारकांना 1 ऑगस्ट रोजी गुड न्यूज मिळणार आहे आणि या अनुषंगाने महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय ती संपूर्ण अपडेट आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये कोणती ती आनंदाची बातमी आहे, त्या संदर्भात pension धारकासाठी महत्त्वाच्या काही गोष्टी या शासन निर्णयाद्वारे निर्गमित झालेल्या स्पष्ट केल्या आहेत. या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. काय आहे संपूर्ण व्हिडिओ, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी आहे, आजचा हा संपूर्ण व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यासाठी अवश्य पहा. आजच्या या व्हिडिओच्या संदर्भाने सेवानिवृत्त आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या थकीत बाकी संदर्भातील महत्त्वपूर्ण निर्गमित झालेल्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने पुढील प्रमाणे स्पष्टीकरण केलं आहे. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. जिल्हा परिषदेतील शाळातील जे शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक आहेत किंवा राज्यातील जे काही सेवानिवृत्त शिक्षक असतील किंवा इतर कर्मचारी असेल जे सेवानिवृत्त झालेले आहेत किंवा सेवानिवृत्ती असतील, निवृत्ती वेतनधारक असतील, या सर्वांना जुलैच्या वेतनासोबत थकीत राहिलेले सातव्या वेतन आयोगाचे हप्ते आणि इतर सर्व थकीत रकमा ह्या शासन निर्णयाने निर्गमित झाल्या आहेत आणि यासाठी कर्मचाऱ्यांना थकीत रकमा जुलै महिन्याच्या वेतनात अदा करण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झाल्यामुळे त्या शासन निर्णयाचे आपण स्पष्टीकरण करत आहोत. सोबतच जुलै महिन्याच्या pension सोबत वाढीव महागाई भत्ता त्या pension मध्ये ऍड होणार आहे. तसेच मागील 6 महिन्याची जी थकबाकी महागाई भत्त्याची जी रक्कम आहे ती सुद्धा pension धारकांना pension सोबत मिळणार आहे. म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये pension धारकांना हे तीन महत्त्वाचे लाभ किंवा तीन महत्वाच्या खुश खबर मिळणार आहे. त्यातली पहिली खुश खबर आहे, सातव्या वेतन आयोगाचे राहिलेले सर्व हप्ते मिळतील. दुसरी महत्वाची खुश खबर आहे, महागाई भत्त्याची थकबाकी पेन्शन मध्ये सुद्धा वाढ मिळणार. तिसरी महत्वाची बातमी, सोबत झालेल्या महागाई भत्त्यातील वाढ जुलै महिन्यात समाविष्ट करून प्राप्त होणार आहे. पेन्शन मध्ये ती सुद्धा वाढ मिळणार आहे. आणि म्हणून सर्व गरजा भागवण्यासाठी शासनाकडून जी अनुदान आवश्यक होते, गरजेचे होते, तेवढे शासनाने उपलब्ध करून दिले आहे. या संदर्भामध्ये ते अनुदान 22 जुलै 2024 रोजीच्या शासन आदेशात सुद्धा निर्गमित झालं आहे. त्यामुळे आपल्याला जर कोणत्याही बाकी असतील किंवा कोणत्याही आपल्याला जर वाटत असेल आपल्याला ते कधी मिळणार आहे, तर निश्चित ऑगस्ट महिन्यात हा पेन्शन धारकासाठी आनंदाचा आहे. कारण सर्व थकबाकी शासनाकडे जी जी बाकी आहे ती ती सर्व थकबाकी देण्यात येणार आहे. या संदर्भात आदेश झालेला आहे आणि त्यामुळे निश्चितच त्या आदेशाची जर अंमलबजावणी योग्य पद्धतीने झाल्यास पेन्शन धारकांना ऑगस्ट महिन्यात तीन खुशखबर निश्चित मिळणार आहेत असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवनवीन महत्वपूर्ण अपडेट आणि निर्णय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेटसह. धन्यवाद. त्यासाठी मित्रांनो, हा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय जिल्हा परिषदेतील सेवानिवृत्त शिक्षकांच्या व केंद्र प्रमुख तसेच सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकी राहिलेले तिसरा, चौथा, पाचवा हप्ता आणि या संदर्भातील थकबाकी ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबतचे आदेश स्पष्ट देण्यात आले आहे आणि ते आपण स्पष्ट केले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.